नमस्कार, मी आज तुम्हाला चकली भाजणीपासून चकली तयार कशी करायची ते सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये थोड्या टिप्स पण मी सांगितल्या आहेत. टिप्ससहित मी चकली कशी करायची ती सांगत आहे. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. मी आता सुरू करते भाजणी कशी करायची ते पहिला सांगते तुम्हाला. माझी चकली एकदम कुसकुशीत कशी झाली आहे बघा, कुरकुरीत, एकदम कुरकुरीत चकली झालेली आहे माझी, छान झालेली आहे. त्यासाठी आता मी तुम्हाला साहित्य सांगते. अर्धा किलो <clears throat> तांदूळ, पाव किलो हरभरा डाळ आणि सव्वाशे ग्रॅम एकशे पंचवीस ग्रॅम उडीद डाळ, पन्नास ग्रॅम मूग डाळ, तीन टेबलस्पून धने, दीड टेबलस्पून जिरे, शंभर ग्रॅम पोहे आणि पन्नास ग्रॅम साबुदाणा. हे साहित्य मी भाजणीसाठी घेतलेले आहे. हे सर्व साहित्य मी आता भाजून घेणार आहे. हे थोडे थोडे करून आता मी सुरुवातीला तांदूळ घालून घेते. हे तांदूळ मी ओल्या कापडानं स्वच्छ पुसून घेतलेले आहेत आणि सर्व डाळी पण मी ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. तर त्या तांदळाला जास्त म्हणजे करपवायचं नाही, अगदी हाताला चटका बसेल एवढापर्यंत भाजायचं. कारण आपण चकलीची भाजणी ही उकळून पाण्यात घालतो, गिरणीतून दळून आणतो, त्याच्यामुळे खूपच भाजलं जातं ते आणि चकलीचा चव बदलते. म्हणून त्याला काळपटपणा, लालसरपणा न येता अगदी त्याचा हे मॉइश्चर जाईल असं ते भाजायचं. हातात घेऊन बघायचं, हाताला ते असं भाजल्यासारखं वाटलं की मग ते भाजलं असं समजायचं. संपूर्ण तांदूळ एकसारखा हलवत भाजायचं. चकलीची भाजणी करताना जाळ मोठा नाही करायचा, मीडियम जाळवर सगळं भाजून घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही, हातात घेऊन बघितले मी. आता हे भाजलेले आहेत तांदूळ. आता मी ते एका परातीमध्ये काढून घेते. आता मी हरभऱ्याची डाळ घालते. अर्धा किलो तांदूळ आणि पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे मी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी साहित्याची लिस्ट दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. ह्या पद्धतीने मैत्रिणींनो चकली जर केली तर खूप छान होते. हा माझा दहा वर्षाचा अनुभव आहे. गेली वीस वर्षे मी चकली करते, पण मी तुम्हाला दहाच वर्षे सांगते. ह्या पद्धतीने तुम्ही एकदा चकली करून बघा. डाळीलासुद्धा जास्त काळपटपणा आणू द्यायचा नाही किंवा जास्त लालसरपणा पण नाही. जसं तांदूळ भाजलं त्याप्रमाणेच आपण डाळ पण भाजून घ्यायची. खूप चविष्ट लागते चकली. आता मी मू उडीद डाळ भाजून घेते. उडीद डाळ मी सव्वाशे ग्रॅम घेतलेली आहे. अगदी सांगितल्याप्रमाणे साहित्य भाजत जायचं.
तर ती पण भाजलेली आहे उडीद डाळ, बघू शकता तुम्ही. जास्त काळपट किंवा जास्त अशी लाल भडक केलेली नाही मी. आता मूग डाळ मी पन्नास ग्रॅम घेतलेली आहे, ती पण भाजून घेते. ती पण भाजलेली आहे, काढून घेते. आता पोहे भाजून घेते. एक शंभर ग्रॅम पोहे घेतलेत. सर्व जिन्नस एकसारखं भाजून घ्यायचं. आता शाबू एक पन्नास ग्रॅम घेतली आहे, ती पण भाजून घेते. शाबू जराशी कमी जाळावर जास्त वेळ भाजायची, अर्धवट नाही भाजायची ती, आणि कलर पण नाही येऊ द्यायचा त्याला, पांढरीच राहिली पाहिजेत. कमी मंद गॅसवर भाजायची शाबू. आता धने तीन टेबलस्पून घेतलेले आहेत, धने पण भाजून घेते मी. जिरे पण त्यातच घालते मी, दीड टेबलस्पून घेतलेले आहेत जिरे. हे सर्व जिन्नस एकत्र करून गार करून मग दळायला द्यायचं. हे गार झालं पाहिजे. तर बघू शकता तुम्ही सगळी भाजणी भाजून झालेली आहे. ही बरोबर एक किलोच्या प्रमाणात भाजणी तयार होते. परफेक्ट प्रमाण आहे हे, जास्त नाही कमी नाही, बरोबर एक किलो होते. आता हे गिरणीतून दळून आणणार मी. आता दळून आणले, दळून आणलेल्या भाजणीतून मी ह्या कपाने दोन कप पीठ चकली करण्यासाठी घेत आहे. एक दोन कप पीठ म्हणजे माझं बरोबर हे पाव किलो दोनशे पन्नास ग्रॅम होते. सव्वाशे ग्रॅमचा कप आहे माझा ह्यो. तुम्ही घरातल्या कोणत्याही वाटीने मोजून घेऊ शकता किंवा वजन करून घेऊ शकता. मी सुरुवातीला पाव किलोच्याच करून दाखवते. बघू शकता दोन कप भाजणी घेतलेली आहे मी. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे मी.
त्या कढईमध्ये आता मी सगळे मसाले घालून घेणार. ह्याच कपानं पाऊण कपाला थोडंसं कमी पाणी घालायचं. एक वाटीला पाऊण कपाला थोडंसं कमी, पाऊण कप पण नाही, अर्ध्या वाट कपाला थोडंसं जास्त, एवढंच पाणी घालायचं. एक कपाला एक कप पाणी घातलं तर ते पीठ पातळ होते आणि चकली चांगली पडत नाही, म्हणून पाऊण कपाला थोडंसं कमी पाणी घालायचं. आणि आज मी तुम्हाला त्यात <clears throat> ओवा टाकला एक चमचा, तीळ टाकले एक चमचा आणि जवारी मिरचीचं लाल तिखट दीड चमचा टाकलं मी. बघू शकता तुम्ही, दीड चमचा टाकलं. बेडगी मिरचीचं किंवा काश्मीरी मिरचीचं नाही टाकायचं. चवीप्रमाणे मीठ टाकलं मी एक अर्धा चमचा त्या चमच्यानं, आणि एक पाव चमचा हिंग टाकला. आणि ह्यात मी आज एक पदार्थ घालणार आहे, तो म्हणजे बटर घालणार आहे मी. फक्त ह्या चमच्यानं एक चमचा बटर मी घालणार आहे. दोन कपाला एक चमचा बटर. बघू शकता तुम्ही, एक चमचा भरून घ्या व्यवस्थित. पोहे खायच्या चमच्यानं मी एक चमचा बटर घातलेला आहे त्यात. आता याला उकळी आलेली आहे, गॅस बंद करून घेतला मी. थोडीशी वाफ गेली की लगेचच त्यात पीठ घालून घ्यायचं. गॅस बंद आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. प्रमाण पाण्याचं बरोबर आहे. ह्याला पाणी घालावं पण लागत नाही आणि पाणी कमी पण पडत नाही. आणि किंचित जर तुम्हाला वाटलं कमी तर पाण्यात बोट बुडवून तुम्ही मळू शकता मळतेवेळी, कारण जास्त पाणी घातलं की मग चक पातळ झालं की चकली भाजायला वेळ लागतो आणि चकली मग तेल जास्त ओढते. म्हणून पाणी एक कपाला पाऊण कपाला पण थोडंसं एक चमचाभर कमीच घालायचं. तर एक दहा मिनटं भा ठेवते मी. दहा मिनटं झालेली आहेत, बघू शकता तुम्ही. आता काढून घेते मी. जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही याला, कारण जास्त वेळ भिजत ठेवलं तर मऊ पडण्याची चक चकली शक्यता असते, म्हणून दहा मिनटंच फक्त ठेवायचं. आता हातानं चांगलं मळून घ्यायचं ते. सर्व मसाले एकत्र लागलेले पाहिजेत सगळीकडं.
मी ह्यामध्ये जरासुद्धा पाणी घातलेलं नाही. जर तुम्हाला वाटलं कोरडं तर तुम्ही पाण्यात बोटं बुडवून मळू शकता पीठ. मी ह्यामध्ये अजिबात पाणी लावलेलं पण नाही आणि घातलेलं पण नाही, कारण मला त्याची गरजच लागली नाही. प्रमाण बरोबर झालेलं आहे माझं हे. सगळं पीठ आधी मळून बाजूला ठेवून जेवढं चकलीला पाहिजे आहे तेवढं मळून घ्यायचं. आता मळून झालं आहे, बघू शकता तुम्ही. जेवढं घट्ट पीठ असेल तेवढं चकली चांगली पडते. आता जेवढं पाहिजे सा हे सोऱ्यात घालायला तेवढं मी मळून घेते. थोडंसं हातानं मळून घ्यायचं, त्याला मी काहीच लावलेलं नाही, पाणी वगैरे काहीच नाही लावलं त्याला. तुम्हाला गरज लागली तर तुम्ही बोटं बुडवू शकता पाण्यामध्ये, जर कोरडं वाटलं तर. तर हे चकलीच्या छाच्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हे पीठ घालून घेते. ही खरखरीत लागतेली बाजू खाली करायची आणि गुळगुळीत लागतेली बाजू आतमध्ये करायची, म्हणजे चकली चांगली पडते. माझ्याकडे हा छाचा स्टीलचाच आहे, त्याच्यामुळे मला त्यानंच करावं लागणार, कारण त्या छाच्याला मध्ये एवढी मोठी जाड चकली पडत नाही. मला आता गडबडीच्या वेळी मला नाही ते जायला मिळालं नाही, आणले नाही. मला एक नवीन छाचा घ्यायचा आहे आता. आता मी ह्यानंच करून दाखवते सध्या. बटर पेपर घेऊन मी त्याच्यावर चकली पाडून घेते. तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढी चकली तुम्ही पाडून घेऊ शकता. या पद्धतीने मी चकल्या पाडून घेत आहे. थोडीशी ह्या चकलीला जाडी कमी येते, कारण त्याचा छाचेच्या ती चकतीच तशी आहे त्याची. ह्याच पद्धतीने मी चकल्या पाडून घेते. तेल तापत ठेवलेलं आहे कढईत. तेल चांगलं तापलेलं पाहिजे. टीप सांगायची म्हणजे तेल चांगलं तापलेलं पाहिजे, कारण कम कच्चं जर तेल राहिलं असेल कमी तर त्यात चकली टाकली की विरघळणार. म्हणून तुम्ही सुरुवातीला एक चकली टाकून पहिलं तळून बघा ती चकली कशी होते ते, आणि मगच दुसऱ्या चकली टाकायला चालू करा, कारण तेलाचा ताव चांगला पाहिजे सुरुवातीला, कारण चकली टाकल्यानंतर तेल गार पडतंय.
मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही केल्या तर चकली अगदी एकदम छान होते. तेलात माझी चकली अजिबात विरघळलेली नाही. चकलीला अजिबात सुरुवातीला झारा लावायचा नाही. थोडंसं झाऱ्याला लावून कडक जर वाटली की मगच त्याचा उलटून घ्यायची झाऱ्यानं. आता बघा कडक झालेले आहेत, बुडबुडे पण कमी आलेले आहेत. आता परतून घेते मी. मी या चकलीमध्ये एक चमचा बटर घातलेला आहे. तुम्हाला लोणी घालायचं असेल तर तुम्ही दोन चमचे लोणी घालू शकता त्या पोहे खायच्या चमच्यानं, कारण आपल्या घरच्या लोण्यामध्ये पाण्याचं मॉइश्चर जास्त असतं आहे, म्हणून मी बटरमध्ये एवढं पाणी नसतं आहे म्हणून मी एकच चमचा घातला आहे, पण त्यांना भरपूर कुसकुशीत होतात चकल्या. तर पुन्हा अशाच चकल्या मी पाडून घेते. चकली भाजत आलेली आहे आता, बुडबुडे कमी झालेले आहेत चकलीचे. यावरून समजायचं की चकली आपली भाजत आलेली आहे, तयार आहे. आता ही चकली काढू शकतो आपण. झाऱ्याला लागते घट्टपणा की मग काढायची. या प्रकारे मी आणखी थोड्या आणखी जेवढं पीठ आहे त्याच्या चकल्या पाडून तळून घेते. बघू शकता तुम्ही चकलीचा कलर झालेल्या आहेत माझ्या चकल्या करून. एकसारख्या चकल्या मी पाडून घेतलेल्या आहेत. तुम्हाला केवढ्या आकाराच्या पाहिजे असतील त्या प्रकारे तुम्ही पाडून घेऊ शकता. चकलीचे बुडबुडे कमी झाले की समजायचं चकली आपली भाजलेली आहे. आपण झारा लावला की समजतंय. काढून घेते मी. या प्रकारे सगळ्या चकल्या भाजून झालेल्या आहेत माझ्या. आता तुम्हाला त्याच पद्धतीने तेवढंच साहित्य मी तेल घालून तुम्हाला करून दाखवणार. तेवढ्याच साहित्याच्या पा नेम सेम तेच साहित्य आहे. दोन वाट्या पीठ दोनशे पन्नास ग्रॅम आणि त्याला लागणारं पाणी साहित्य सेम त्या प्रमाणातच घेतलेले आहे मी. फक्त ह्यामध्ये मी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मी बटर घातलेलं आहे, ह्यामध्ये तेल घातलेलं आहे.
तुम्हाला तेल घालायचं असलं तर तेल घालू शकता, बटर घालू शकता किंवा लोणी घरी असेल तर लोणी पण घालू शकता. फक्त तेल आणि लोणी घालताना दोन चमचे घाला. पोहे खायच्या चमच्यानं दोन चमचे तेल आणि लोणी घालायचं असलं तर दोन चमचे लोणी आणि बटर घालायचं असलं तर एकच चमचा घाला. आता मी त्याच पद्धतीनं सगळे मसाले घेतलेले आहेत. तीळ, हिंग, मीठ, तिखट, जी हे ओवा, ते साहित्य सगळं मी त्यात घालून घेते. त्या पोहे खायच्या चमच्यानंच मी एक दोन चमचे मी तेल घालते त्यात. दोन कपाला दोन चमचे बघू शकता तुम्ही. प्रमाण तेच आहे सेम, फक्त बटरऐवजी तेल घातलं. त्या पद्धतीनंच हे पण उकळून घ्यायचं आणि पीठ घालायचं. त्याला उकळी आलेली आहे. गॅस बंद करते मी. थोडीशी वाफ जाऊ द्यायची आणि मग पीठ घालायचं. गॅस बंद आहे माझा, बघू शकता. वाफ गेलेली आहे याची. एकदम पण उकळत्या पाण्यात पीठ ओतायचं नाही, थोडीशी वाफ जाऊ द्यायची त्याची. तर पीठ घालून घेते मी. अगदी पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे, तुमच्या पिठावर अवलंबून आहे. आणि हे पीठ अगदी ज्वारीच्या पिठासारखं काढायचं, कारण हे पीठ जास्त मोठं पण नाही काढायचं आणि एकदम बारीक पण नाही काढायचं. अगदी आपण ज्वारीचं पीठ कसं दळतो त्याप्रमाणे काढायला सांगायचं. हे काढून घेते मी ताटात आणि मळून घेते हे पण.
फक्त मला तुम्हाला दोन्ही घालून दाखवायचं होतं, ते कसं ते कसं. तर कोणाकडं बटर नसतं, लोणी नसतं, मग त्यांना तेल पण घाल घालून करता येतं. असं काही नाही की बटरच घालायला पाहिजे किंवा लोणीच घालायला पाहिजे, असं काहीच नाही. तेल घालून पण आपण करू शकतो. अगदी तशीच होते कुरकुरीत चकली. तर मळून झालेलं आहे. आता मी सोऱ्यात घालून घेते, जेवढं पाहिजे तेवढं मळून. सोऱ्यात घालतेवेळी थोडं मळून घ्यायचं चांगलं, कारण मळून घेतल्यामुळे चकली तुटत नाही. मी ह्याला पण पाण्याचा हात अजिबात लावलेला नाही. घालून घेतलं मी सोऱ्यात. तर चकल्या काढून घेतल्या बघा, सेम त्याच पद्धतीनं. आणखीन एक काढून घेते, दोन. अजिबात चकली तुटत नाही किंवा तेलात विरघळत नाही. खूप छान होते. ह्या पद्धतीनं करून बघा. आपण तेल बटर भरपूर प्रमाणात अजिबात घालायचं नाही कुस कुसकुशीत होण्यासाठी. हे बरोबर प्रमाण आहे, एवढंच घाला तुम्ही. ह्या प्रमाणात केले की बरोबर चकली तुटत पण नाही. आणि तेलात विरघळायचं कारण म्हणजे तेल तापायच्या आधी जर तुम्ही चकली टाकली तर ते तेलात विरघळती. असं धूर निघेपर्यंत पण तेल नाही गरम करायचं, पण थोडं कडक तेल पाहिजे थोडं. आता गाळून घेतलेले आहेत मी. सुरुवातीला एक तुकडा टाकून बघितला मी. तेल जास्त तापलं म्हणून थोडा ज गॅस बारीक केला मी. ह्याच पद्धतीने आता सगळ्या चकल्या मी करून तळून घेणार आहे. हे बघा, तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत, चकली भाजत आलेली आहे. झाऱ्यानं हलवून बघू शकता. टाकल्या टाकल्या कधी झारा लावायचा नाही.
मैत्रिणींनो, माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आम्हाला सपोर्ट मिळतो. तर परतून घ्यायच्या, बुडबुडे कमी झालेले आहेत. भाजणी भाजलेली असती, गिरणीतनं दळून आणताना ते पण गरम झालेलं असतं आहे. आपण उकळलेली पाणी करून त्यामध्ये भाजणी घालतो, त्याच्यामुळं तेल जास्त लागत नाही त्या चकलीला. आपण जर तेल जास्त घातलं तर चकली जास्त तेल ओढून घेते आणि चकली तेलकट होते. ही चकली अजिबात तेलकट होत नाही आणि कुरकुरीत पण होते. असं नाही की कमी तेल घातले म्हणून ती कडक होते. पुढे बघू शकताच तुम्ही, आता दाखवते मी दोन्ही पण चकल्या केलेल्या झालेल्या आहेत. आता भाजून या काढून घेते मी. याच प्रकारे मी चकल्या सगळ्या भाजून घेते. हे बघा, हे भाजून झालेल्या आहेत चकल्या. ही बटर घालून केलेली चकली आहे, बघू शकता तुम्ही. बघा किती कुसकुशीत झाले नाही, हाताला तेलसुद्धा लागलेलं नाही, तेलकटसुद्धा झालेली नाही चकली, बघू शकता तुम्ही. आणि ही तेल घालून केलेली चकली आहे, ही सुद्धा बघा एकदम कुसकुशीत झालेली आहे, कुरकुरीत, आणि ह्याला पण तेल जास्त ओढलेलं नाही.